नमस्कार शेतकरी मित्रांनो, पीक विम्याच्या रकमेची वाट पाहणाऱ्या शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी आली आहे. पीक विमा न मिळालेल्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये विम्याची रक्कम आता जमा होत आहे. अनेक शेतकऱ्यांच्या मोबाईलवरती पीक विम्याची रक्कम जमा होण्याचा मेसेज येत आहे. बघा, DBT अंतर्गत पीक विम्याचे 28,802 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये यशस्वीरित्या जमा झाले आहे. अशा प्रकारची अधिकृत माहिती विधानसभा सदस्य राणा जगजितसिंह पाटील यांनी दिली आहे. पीक विमा 2022च्या आधी मिळालेल्या रुपये 232 कोटी पीक विमा रकमेपैकी अंदाजे 3000 शेतकऱ्यांचे सुमारे 3 कोटी रुपये पीक विमा जमा, तर उर्वरित सहा मंडळांसाठी पीक विमा 2022 कंपनीकडे रुपये 50 कोटी जमा झाले असून शुक्रवारपर्यंत शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात होईल, अशा प्रकारची माहिती स्वतः विधानसभा सदस्य राणा जगजितसिंह पाटील यांनी दिली आहे. मित्रांनो, या पाठोपाठ आता राज्यातील सर्व जिल्ह्यातील न मिळालेल्या शेतकऱ्यांना पीक विम्याची अग्रिम रक्कम मिळणार आहे. त्यामुळे मित्रांनो, तुमच्याही जिल्ह्यातील पीक विम्याची अपडेट पाहण्यासाठी आपल्या या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. धन्यवाद.